कामाच्या ठिकाणी महिलांचे लैंगिक छळापासून संरक्षण प्रतिबंध मनाई आणि निवारण अधिनियम दोन हजार तेवीस आणि नऊ डिसेंबर दोन हजार तेवीसच्या नियम अधिनियमातील तरतुदीनुसार ज्या आस्थापनामध्ये दहा किंवा दहापेक्षा अधिक अधिकारी कर्मचारी यांचा समावेश असेल अशा प्रत्येक आस्थापनाने अंतर्गत तक्रार समिती गठीत करावी असे उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा अधिकारी स्थानिक तक्रार समिती नगर यांनी कळवले आहे. शासकीय, निमशासकीय, खाजगी क्षेत्र, एंटरप्राइजेस, सहकारी संस्था, क्रीडा संकुले, प्रेक्षकगृह, मॉल्स, अशासकीय संघटना, ट्रस्ट, रुग्णालये, शुश्रूषालये, क्रीडा संस्था, वाणिज्य, शैक्षणिक, औद्योगिक आदी कार्यालयांमध्ये ज्या ठिकाणी दहापेक्षा अधिक अधिकारी कर्मचारी असल्यास अंतर्गत तक्रार निवारण समिती गठीत करण्यात यावी. या समितीचे अध्यक्ष आणि सदस्यांचे नाव, पत्ता, e-mail I D आणि मोबाईल नंबर तात्काळ जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी कार्यालय नगर यांच्याकडे सादर करावेत. दरमहा बैठका नियमित होत असल्याबाबतचा अहवालही D W C D dot Nagar Yahoo dot com या ईमेलवर सादर करावा. ज्या कार्यालयामध्ये समिती गठीत केली नसल्याचे निदर्शनास येईल त्या संबंधित आस्थापना नियमानुसार कार्यवाहीस आणि दंडात्मक कार्यवाहीस पात्र राहतील असेही नमूद करण्यात आले आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.